इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असताना लाडकी बहीण योजनेच्या नावाने मतदारांना आमिष दाखवून बेकायदेशीर प्रचार केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये संक्रांतीला लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये जमा होतील असे सांगणारी पॅम्पलेट्स वाटण्यात आल्याची तक्रार उमेदवारांनी केली आहे. या प्रकाराविरोधात संबंधित प्रभागातील उमेदवारांनी आचारसंहिता विभागाचे नोडल अधिकारी हरिश्चंद्र पाटील यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली. ही योजना शासनाची असून तिचा थेट निवडणूक प्रचारासाठी वापर करणे हा आचारसंहितेचा भंग असल्याचा आक्षेप तक्रारीत नोंदवण्यात आला आहे. तक्रार दाखल करताना काही वेळ कार्यालयात गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. पॅम्पलेट्स वाटप करणाऱ्या कार्यकर्त्यांवर तात्काळ कारवाई करावी तसेच संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी उमेदवारांकडून करण्यात आली. दरम्यान आचारसंहिता विभागाने या प्रकरणाची दखल घेत चौकशी सुरू केली असून दोषी आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे नोडल अधिकारी हरिश्चंद्र पाटील यांनी सांगितले आहे. निवडणूक काळात अशा प्रकारे शासकीय योजनांचा गैरवापर केल्यास कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी होते आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार चालू असताना भाजपच्या मार्फत प्रभाग क्रमांक सहामध्ये ही जाहिरात दिली जाते जी मकर संक्रांतीला चौदा तारखेला तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात, पैशाचा फोटो सुद्धा दाखवला जातोय आणि आचारसंहिताचा सरळ सरळ भंग केला जातोय. तर त्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्न अंतर्गत त्यांची उमेदवारी सुद्धा रद्द होते आणि आम्ही निवडणूक आयोगाला तसं या उमेदवार सुद्धा या भागातले घेऊन इथं लेखी तक्रार दिलेली आहे. त्यांनी सुद्धा जाऊन भागातनं बघितलं, प्रत्येक घरटी वाटलेलं आहे. तर याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा कुठलीही लोकशाही किंवा या ठिकाणी टिकणार नाही, कुठलंही मतदान पारदर्शक होणार नाही. किंवा उमेदवार इथून पुढे मग प्रचार करताना दिसणार नाहीत. आम्ही ठिय्या आंदोलन या ठिकाणी करू.